राहणार नाही, ते लोकांची हेळसांड होणार नाही, अशा प्रकारचा मी आता प्रस्तावित केलेला आहे.
आमचं तळतळीनं म्हणणं आहे, एक पोरग गरीबाचं एम बी बी एसला राजेसाहेब लागलं, आठ महिने झाले व्हॅलिडिटी टाकलेलं, त्यांनी ऍडमिशन घेतलं गुवाहाटीला, म्हणजे नंबर लागला, बाप नाही आहे, आई होती, रडत रडत अंतरवालीला आले. त्यांनी सांगितलं रुपयाने पोराचा टॉपच्या कॉलेजला नंबर लागला, व्हॅलिडिटी द्यायना, अठरा हजार रुपये जर दिले तर लगेच देतो, तिथं वावर घर पण नाही काय, कुठून द्यायचं. संजय शिरसाट साहेबांनी फोन केला, आत्ता व्हॅलिडिटी दी, काही अडचण असेल तर मला सांग. अडचण नाही म्हणे साहेब, फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराच्या आयुष्यात वाटोळं जातं, कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं तुझं ऍडमिशन रद्द झालं. ही सत्य परिस्थिती. म्हणून आत्तापर्यंतच्या म्हणतो मी, आत्तापर्यंतच्या ज्या व्हॅलिडिटी टाकल्या त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीनं.
यापूर्वी जिल्हा स्तरावर जे जात पडताळणी समितीकडे मनुष्यबळ नव्हतं. आता मागच्या एक महिन्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर सगळ्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये ॲडिशनल कलेक्टरांच्या अधिकारी आपण तिथं आदेश करून टाकले, म्हणजे पूर्ण आता मनुष्यबळ दिलेलं आहे आणि त्यामुळे आता त्याला गती येईल. आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धती सूचना देण्यात येतील असं मी म्हटलेलं आहे. आता पूर्वी तसं नव्हतं, बा काही महिने काही वर्षांमध्ये ते राहून गेलं होतं, आता ती कार्यवाही झालेली आहे.
याच्याबरोबर वंशावळ समिती गठीत नाहीये, ती गठीत करा. हा, आणि शिंदे समितीला ऑफिस पण द्या, त्याला ऑफिस पण नाही, काम नाही करतायत. तालुका स्तराच्या दिली कधी? आत्ता का? हा, आत्ता दिली असेल, कारण ते लय हाल होते ते वंशावळ समिती. चांगलं आहे, चांगलं आहे तालुका स्तरावरती. आणि विखे साहेब, विखे साहेब आपण शिंदे समितीला ऑफिस एक, वंशावळ समिती तालुका स्तरावरती हे देणं आवश्यक आहे. चांगलं झालं, चांगलं झालं. आणि शिंदे समितीला कायम नोंदी शोधायच्या सांगा, तिला बंद ठेवू नका. हा, ती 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 सुरू ठेवा. काय होतं? हा, आणि विखे साहेब हे मुद्दे लय महत्वाचे आहेत बरं का. बैठक होऊन गेली, लेकर गरिबाच्या लांबून मुंबईपर्यंत येते, हे काय मजा करायला नाही आले, वेदना घेऊन आले. त्याच्यासाठी मोडी लिपी फारसी आणि उर्दू याचे अभ्यासक खूप कमी आहे शासनाकडे, ते मात्र घ्या. तुम्हाला लागले तर आम्हाला सांगा, आमच्याकडं जवळपास अडीचशे ते तीनशे आम्ही तयार केले
जे मोडी लिपी किंवा जी उर्दू लिपी जी आहे ना, ती जाणारे लोक आपण द्या, आपण त्यांना मानधन शासन देईल, त्यांना आपण देऊ ताबडतोब मानधनामध्ये, म्हणजे मग कार्यवाही करता येईल आपल्याला. ती आमची जबाबदारी मानधन देण्याची.
मानधन नको आम्हाला, फुकट करतो आम्ही, फक्त घ्या तुम्ही आम्हाला. आमचं आमच्या फेसबुक पडलं इथं, तुम्हाला काय सांगावं, ह्या नोंदीसाठी त्यासाठी पैशाचं काय करायचंय. आमच्याकडे एक धाराशिवला असा आहे वकील, रितापुरे नाव आहे, त्याने शंभर मोडी लिपी तयार केले आणि कुकडं खर्चरी पैसे देत होते, सापडे म्हणतोय जाऊ पदरून. तुमच्या पैसे काय घ्यावा, तुम्ही फक्त अधिकार दिला ना नोंदी शोधण्याचा, हे मोडी लिपी तू कुठल्या राज्यातल्या जिल्ह्यात जाय आणि नोंदी शोधेव, एवढाच अधिकार द्या, पैसे नको. पैशाने फेसबुक पडले आमचं, तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं वावर इको राहिलो गुंठाभर, तुम्हाला काय करायचं, नाही सापडले नोंद. हा, फक्त मोडी लिपी घ्या आणि अधिकार द्या त्याला. आता मुद्दे संपले, आता मेन राहिले मुद्दे. आपण त्यांना म्हणलो होतो मराठा आणि कुणबी एक हे ह्यो जी आर काढा, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार. त्यांचं म्हणणं आहे प्रक्रिया थोडी एवढा आधी करू, प्रक्रिया थोडी किचकट आहे, महिनाभरचा वेळ द्या. तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायसाठी किचकट नसून द्या, आपल्याला सगळं कळत आहे, पण पण डोक्यात घे जायचं, पुढं चला जायचं. काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष. मग काय केलं, मी म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना नाही, पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक ह्याचा. विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचा आणखीन थोडस त्यांचा हात लय जड दिसतोय मला वाटतं विखे साहेबाचा. ते म्हणले दोन महिने म्हणा जरा, दोन महिने म्हणा तर बरं दोन महिने जाऊ द्या. काय करता आता, एखादबार हुशार माणसात लय अवघड असतं बाबा, ते डोकं लावूनच बाण टाकीत असतं. त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, कारण शिंदे समितीनं विखे साहेबाचं नाव सांगितलं आपल्याला, दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या, ठीक आहे देऊ. राहिली सगळ्या सोयऱ्याची, त्याची छाननीच व्हायना आणखी छाननी, हा हरकती आलेल्या आहेत ना त्याची छाननी व्हायला, त्याच्यासाठी किती दिवस मागितले? आठ लाख हरकती आले, त्यासाठी किती त्याला वेळ लागणार आहे थोडा. आठ लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. राहिलेत फक्त दोन मुद्दे. तुम्हाला फक्त इमानदारीनं पोरावं सांगतो, मी आहे तोवर तुम्हाला डंक नाही, तुम्ही पोरं समजून घ्या. खाताना माणसानं मराठ्यांनी छत्रपती शिवरायाच्या विचाराप्रमाणे चालायचं. तुम्ही थोडा घास जर खाल्ला तर पोट भरत चलन, थोडा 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 खाल्ला. तुम्ही एकदाच जर वंजळभर खाल्ला तर नळड्यात घुटण्याची दाट शक्यता असते. छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं. पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापला तर खरा. छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापून तर माघारी आले, बिगर कापल्याचा माघारी आले. थोडस डोक्या डोक्याने चालू, हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या. दोन गॅजेटियरची ती अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायला सगळ्यांचा जी आर काढून, विके साहेब जी आर काढायले ना सगळ्याचा, सामंत साहेब हा सगळ्यांचा जी आर काढायले. आता लगेच आपण हा म्हणलं म्हणले ना ते लगेच ना, आणि आम्ही गेल्यावर नाही मग मी नसतो जात. हा माझ्या म्हणण्यानुसार नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना, थोडं वाचते नाही, घंटाभर तर वेळ देतात ना आम्हाला, घंटाभर. हा घंट हा लयच पटापट असतो, इतकं सोपं आहे की. मग आपण फेस पडेल मग पाच दिवस उपोषणाला बसू. आयला तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राहो. मग इतकं पटापट होतं म्हणल्यावर मला पाच दिवस बसून मग परत तुम्हाला काय सांगू आता, मुतायला लागलं तर आग व्हायला लागली हो, मुतायला लागली काय उंबले राव, मी एकटा सापडलो होतो मला सगळ्याला.
असं आहे, मी जरांगे पाटलांच्या माध्यमातून एवढं सांगतो होत आहे, हे तर आम्ही करतोच आहे, परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती, गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबांच्या मागे लागून त्यांनी सुद्धा त्याला तात्काळ होकार दिला. आपण ते मदत मास खिदमत मासच्या जवळजवळ दीड लाख हेक्टरच्या पुढे जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर परत केल्या करून दिल्या आपण मागच्या काही महिन्यामध्ये. आज धाराशिव शहर सगळं क्लास टूवर होतं, ते आता क्लास वन झालं आणि विनामूल्य केलं आपण जवळजवळ कमी कमी आहे, पंचवीस टक्के पन्नास टक्के लागत होतं, पाच टक्के काहीतरी केलं आपण चार टक्क्यावर. म्हणजे धाराशिव आहे, नांदेड आहे, मग बीड आहे, या सगळ्या जिल्ह्याच्या लोकांना त्याला फार उपयोग झाला. म्हणजे त्यामुळे आपली भूमिका ती सकारात्मक आहे. पण कसं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडताय त्याला आम्ही ते सुद्धा ती भूमिका आमची आपल्या दृष्टीने पोटतिडकीने आपण हा सगळा प्रश्न हातात घेतलेला आहे, याची जाणीव आम्हाला आहे शासनाला. म्हणून तर आम्ही त्या चार पाच दिवस कायद्याच्या सगळ्या बाबी तपासून मग आम्ही आपल्याकडे आलेलो आहे.
फक्त शेवटचा शब्द बोलतो लय वेळ घालण्यापेक्षा.
हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारने, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? मान्य. आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोरावं? तासभरात ते आपल्याला जे आर द्यायले. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, भाव चढ करू नको. काय म्हणणं तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणात देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली काय माग? आणि मग आता काय म्हणलं, तू का साईड डोक्याचा आहे का काय आहे का? तुला जे आर कळत का? जे आर कुठून आणलं रे, कुठून रे? तुला जे आर कळतो का? क्रमांक एक हैदराबादचं गॅझेटियरची लगेच आता जी आर काढून अंमलबजावणी करायला. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? एक दोन सातारा संस्थांची पण जी आर काढायले फक्त.